नारळी पौर्णिमा आणि नारळाचे पदार्थ हे आपलं समीकरण ठरलेलंच असतं. त्यातली त्यात नारळी भात हा तर आपण आवर्जूनच बनवतो. हा भात मोकळा, सुटसुटीत, मऊ लुसलुशीत कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. इथं साखर न वापरता आपण गूळ वापरून हा नारळी भात बनवलेला आहे. पद्धत खूप सोपी आहे, नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तुम्ही हा भात पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असा बनवाल. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात. नारळी भात बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला जो बिर्याणीसाठी आपण तांदूळ वापरतो तो तांदूळ इथे एक वाटी घेतलेला आहे. हा एक दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवायचा आहे. आता तांदूळ आपण भिजत ठेवलेला आहे तोपर्यंत इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता त्या तुपामध्ये इथं आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार या मसाल्यामध्ये तुम्ही कमी जास्त मसाले वापरले तरी चालतील. आता हे मसाले आपल्याला मंद आचेवर एक पाच मिनिट व्यवस्थित तुपावर परतून घ्यायचे आहेत. मसाल्याचा जो फ्लेवर असतो तो आपल्या नारळी भाताला छान असा बसतो. मसाले परतून झाल्यानंतर जो आपण भिजत ठेवला होता तांदूळ तो तांदूळ इथं टाकून घेतलेला आहे. आता तांदूळसुद्धा एक पाच मिनिट व्यवस्थित आपल्याला मसाल्यासोबत परतून घ्यायचा आहे. नक्की तुम्ही या पद्धतीनं नारळी भात बनवून बघा, पद्धत खूप सोपी आहे. तर आता पूर्ण आपला तांदूळ व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन वाटी इथे आपल्याला पाणी वापरायचं आहे. तुम्ही जर एक वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी दोन वाटी पाणी वापरा. कुठल्याही भांड्यानं मोजून घ्या, त्यामुळे आपला तांदूळ अगदी परफेक्ट असा मोकळा सुटसुटीत बनतो. आता आपल्याला हाय फ्लेमवरतीच हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, आता यामध्ये मी एक अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, तांदूळ जो असतो तो शिजताना सुटसुटीत मोकळा असा शिजला जातो. आता आपण अगदी मंद आचेवर तांदूळ शिजून न घेता हाय फ्लेमवरतीच हा तांदूळ शिजून घेतलेला आहे. तर पूर्ण आपल्याला हवा तसा हा राईस शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे भात, आणि आपण इथं तयार करून घेणार आहोत नारळ आणि गुळाचा पाक. तर इथं बघा, एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी आपण इथं गूळ टाकून घेतलेला आहे. इथं आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गूळ हा पूर्ण तूप टाकल्यानंतर वितळतो, मंद आचेवर वितळून घ्यायचा आहे. पाणी टाकल्यामुळे भात हा मोकळा सुटसुटीत होत नाही. आता एक वाटीच इथं बारीक खिसून घेतलेला आपण ओला नारळ वापरलेला आहे. त्यामध्येच मी इथं बदाम काजूचे काप टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार नुसते बदामाचे टाकले तरी चालतील, नुसते काजूचे टाकले तरी चालतील. आता त्यामध्ये दोन चमचे टाकून घेतलेली आहे विलायची पावडर. विलायची पावडर गोड पदार्थामुळे टाकल्यामुळे विलायचीचा जो फ्लेवर असतो तो छान असा त्या पदार्थाला बसतो.
आता पूर्ण हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर इथं आपण जो भात शिजून घेतलेला होता तो भात आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅस बंद आहे आणि पूर्ण हे मिश्रण चालू केल्यानंतरच आपल्याला हे गॅस चालू करायचा आहे टाकून घेतल्यानंतरच. तर इथं बघा पूर्ण हे सगळं मिश्रण यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅस चालू करून हाय फ्लेमवरती एक पाच मिनिट आपल्याला हे पूर्ण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. नवीन जर असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान व्हिडिओज आपले तुम्हाला पाहायला भेटतील. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला इथं पाच मिनिट आपण हा परतून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. एका डिशमध्ये इथं मी हा तयार झालेला आपला नारळी भात काढून घेतलेला आहे. सुगंध तर घरभर दरवळलेला आहे. तर नक्की तुम्ही हा नारळी भात ट्राय करा, खाण्यासाठी अतिशय चविष्ट असा बनतो. आणि तुम्ही पहिल्यांदाच बनवाल तर तुम्ही मराठवाडा किचनच्या ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच परफेक्ट असा मराठवाडा किचनच्या पद्धतीने नारळी भात बनवाल आणि त्याचा आस्वादसुद्धा घेऊ शकताय. तर कशी वाटली ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवनवीन आणि हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.